हल्ल्याकडं आणि कशा पद्धतीनं हे राजकारण सगळं कोणत्या दिशेला जाताना दिसतंय आज राज्यामध्ये?
जितेंद्र आव्हाडांवरील हल्ला हे निषेधार्ह आहे. एक प्रयत्न आहे की पुरोगामी विचार जो आहे तो मोडून काढण्याचा आणि धर्माच्या आधारावर राजकारण करण्याचा जो प्रयत्न आहे, अशा प्रकारची जी वृत्ती आहे ती मंडळी अशा प्रकारचे हल्ल्यासारखे भ्याड कृत्य करत असतात. त्यामुळं आमचा आम्ही कायम या अशा गोष्टीला निषेध करतो.
आज दुधाला दर नाही यामुळे शेतकरी शेतकऱ्यांचा आक्रोश सुरू आहे. अकोलेमध्ये गेल्या तीस चाळीस दिवसापासून आंदोलन सुरू आहे. दुग्ध विकास मंत्री किंवा सरकार याकडे जाणीवपूर्वक
काय सरकार म्हणून कायमच खरे मदत करावं लागते. ज्या ज्या वेळेस अडचण येईल दुग्ध व्यवसायाला त्यावेळेस मदत करावं लागते. आतापर्यंत आम्ही केलेली आहे. फक्त ती वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. तुम्ही ठीक आहे पाच रुपये देणार, अनुदान देणार, परंतु पाच रुपये अनुदान देण्याकरता तीस रुपये हे त्या दूध संघाने दिले पाहिजे असा बंधन तुम्ही घातलं. कोणता सहकारातला दूध संघ तीस रुपये लिटरला देऊ शकतो असं जर पाहिलं तर त्यामध्ये खूप अडचणी मला दिसत आहेत. म्हणजे तुम्ही वस्तुस्थितीशी निगडीत नाही. म्हणजे तुम्ही मदत करायचं फक्त आव आणता आणि अटी अशा घालतात का ज्याच्यातून काहीच होणार नाही. आणि त्यामुळं शेतकरी दूध उत्पादक खूप नाराज त्यामध्ये आहे. त्याला पावडरला निर्यातीला भरीव मदत करणं हे महत्वाचं आहे. हाताची मदत ही तुटपुंजा मदत करून हा प्रश्न सुटणार नाही.
लोकसभेतल्या पराभवानंतर sujay vikhe आता कुठेतरी संगमनेरमधून लढण्याची त्यांनी तयारी दर्शवली किंवा तेव्हा तसं वक्तव्य केलं आहे. ते उभे राहिले तर काय त्याचा परिणाम?
<laughs> अरे वा, मोठ्याचं लाडकं लेकरू आहे आणि त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे. या मताचा मी आहे. पक्षांना नाही तरी पालकांना पुरवला पाहिजे. लेकराचा छंद आहे आणि दोन ठिकाणी म्हटले ते वाटलंच तर छंद पुरवण्याकरता एका वेळी दोन्ही ठिकाणी उभा करू शकतो, राहू शकतो, पण बालकाचा छंद तर पुरा होईल.
चालेल.
हा?
<laughs>